मोटरसायकल चोरी शोध पथकाने चोरीच्या चार मोटरसायकलसह दोन चोरटे केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोटरसायकल चोरी शोध पथकाचे पोलीस अंमलदार रवींद्र दिघे यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आरटीओ कार्यालयाजवळ पेट्रोल येथे पथकाने सापळा रचून हर्षल उर्फ राहुल मनोहर गवारे आणि दर्शन राजेंद्र वाघचौरे यांना चोरीच्या मोटरसायकलसह घेतले ताब्यात. अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून एक लाख वीस हजार रुपये किमतीच्या चार मोटरसायकल जप्त करत त्यांच्या विरोधात म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत पुढील तपास म्हसरूळ पोलीस करीत आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस नाईक योगेश चव्हाण, रवींद्र दिघे, दत्तात्रय चकोर, मंगेश जगताप, पोलीस अंमलदार भगवान जाधव आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.